शिवस्मारक किल्ले बांधणी स्पर्धेमध्ये शिवसैनिक ग्रुप या ग्रुपने राजगड या किल्ल्याची निर्मिती केलेली आहे. आपण पाहतोय हा राजगड किल्ला, या किल्ल्याच्या पायऱ्या, किल्ल्याचा मुख्य दरवाजा. किल्ल्यावरती वेस आणि किल्ल्यासाठी जाण्याचा हा रस्ता. या किल्ल्याभोवती भक्कम अशी तटबंदी. या किल्ल्याला दुहेरी अशी तटबंदी आपण पाहतोय या किल्ल्यामध्ये. हा गुंजवणे दरवाजा. हा किल्ल्याचा गुप्त दरवाजा. हा किल्ल्यावरील पाणवठा, याबरोबर दारू कोठार.